श्री स्वामी समर्थ. तर माझ्या ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता हनुमान जयंती येत आहे, ती तेवीस एप्रिललाच म्हणजेच मंगळवारच्या दिवशी येत आहे. आणि मंगळवार आणि शनिवार हे दोन्हीही वार हनुमानांचे खूप आवडीचे वार आहे आणि त्यातली त्यात जी जयंती आहे ती मंगळवारच्याच दिवशी येत आहे. त्यामुळे हा दिवस खूप आपल्यासाठी एक पर्वणी देणारा असेल किंवा शुभ असेल. त्यामुळे या दिवशी जर आपण अशी विशेष काही सेवा केली किंवा विशेष काही तोडगे केले किंवा हनुमानांची जर सेवा केली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा चांगला होईल. आणि हनुमानांची थोडी जरी आपण भक्ती केली तर त्याचं फळ ते लगेच आपल्याला देत असतात. त्यामुळे या दिवशी तुम्हाला जमेल तेवढं त्यांची सेवा करा, जमेल तेवढे त्यांचे स्तोत्र किंवा मी जे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तोडगे ते जमेल तेवढे करा आणि नक्कीच तुमच्या जीवनामध्ये खूप सारे फरक पडेल. तर या दिवशी आपल्याला लाल कलरचे किंवा पिवळ्या कलरचे कपडे घालायचे आहे, कारण हनुमानांना आवडीचा कलर आहे तो. त्यानंतर आपल्याला या दिवशी चमेलीचं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सिंदूर मिसळायचा आहे आणि तो बजरंगबलींना आपण ज त्यांच्या अंगाला लावायचा आहे किंवा त्यांना अर्पण करायचं आहे. हे खूप शुभ मानलं जातं. नंतर या दिवशीच आपल्याला चमेलीच्या तेलाचाही दिवा घ्यायचा आहे आणि गुलाबाच्या फुलांची माळ आपण ह्या हनुमानजींना या दिवशी आपण अर्पण करायची आहे. त्यामुळे पूजेमध्ये बजरंगबलींचा आवडता प्रसादही आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजेच त्या आवडीचा प्रसाद काय तर गूळ आणि हरभरा यांचा समावेश केलेले प्रसाद आपल्याला अर्पण करायचा आहे. तसेच बुंदीचे लाडूही त्यांना आपण अर्पण करू शकतो. नंतर आपण हनुमान चालिसाही पठण करू शकतो. तर या दिवशी करायचे सोपे उपाय आहे की या दिवशी आपल्याला जर कुणाला असे बरेच व्यक्ती आहे की त्यांना विनाकारण भीती वाटत असते क किंवा विनाकारण त्यांच्या मनामध्ये घबराट होत असते, तर या दिवशी आपल्याला हा सोपा उपाय करायचा आहे की एक तेलाची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला गोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे खाण्याचं जे आपण वापरतो ते तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये दिवा वात टाकायची आणि मर मारुतीच्या मंदिरामध्ये जा हनुमानजींच्या मर मंदिरामध्ये जाऊन आपल्याला आपलाच चेहरा त्या पंतीमध्ये बघायचा आहे ती प्रज्वलित करून. त्यामुळे आपल्या मनातील जी भीती किंवा जे आपल्याला दडपण असतं ते नाहीसं होत असतं. तसेच या दिवशी आपल्याला बजरंगबलींना गुलाबाच्या फुलांमध्ये केवडा अर्पण करायचा आहे. यामुळे हनुमानजी आपल्यावरती लवकर प्रसन्न होत असतात आणि आपले जे नोकरीत जे अडथळे असतात ते नोकरीतील अडथळे दूर होत असतात. ज्यांना नोकरीबाबत खूप साऱ्या समस्या असतात त्यांनी या दिवशी हा नक्कीच उपाय करा. त्यानंतर आपल्याला कोणत्याही आपण दीर्घकाळापासून खूप आजारी असतो किंवा असाध्य आजार असतो तर त्यांनी या दिवशी तुपात या हनुमान जयंतीच्या दिवशी तुपामध्ये सिंदूर मिसळून हनुमानजींना लावायचं आहे. त्यामुळे त्यांचं आरोग्य हे खूप चांगल्या प्रमाणात सुधारत असतं किंवा त्यांना लाभ होत असतो त्याचा. त्याच्यानंतर आहे की आपल्याला जर व्यवसाय वाढायचा असेल, आपला बरकत यायची असेल किंवा व्यवसायामध्ये अडथळे येत असेल, आपल्याला त्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर बजरंगबलींना सिंदूर अर्पण करायचं आहे या दिवशी. तर हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावरती, जिथे कुठे मंदिर असेल त्या छतावरती ध्वज लावायचा हे शुभ असतं, कारण यामुळे अचानक येणारे जे संकट असतात त्यापासून आपल्याला मुक्ती होत असते. त्यानंतर आर्थिक समृद्धीसाठी आपण हनुमानजींच्या जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वस्तिक बनवायचं आहे आणि आधी हनुमानजींना अर्पण करायचं आहे आणि नंतर ते आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. यामुळे आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात आपली समृद्धी होत असते. त्यानंतर आपल्याला या दिवशी असे बरेच जे उपाय आहे तेही करायचे असतात, कारण हनुमानजी आहे तर ते आपल्याला बऱ्याच संकटांपासून वाचवायचं काम करत असतात. किंवा एखादा विद्यार्थी असतो, त्याला परीक्षेमध्ये जाण्याच्या अगोदर खूप भीती वाटत असते किंवा कामात त्यांना यश येत नाही, तर त्यांनी तर त्यांनी हा उपाय केला तरी पण त्यांना खूप प्रमाणात त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा हनुमान जयंतीच्या दिवशी आणि तुमचे जे असाध्य आजार असेल किंवा पीडा असेल त्यातून तुमची नक्कीच मुक्तता होईल. श्री स्वामी समर्थ.